स्वागत आहे सर्वांचं. आज आपण झणझणीत अशी मिसळ बनवणार आहोत, मटकीची मिसळ. तर इथे बघा, ही मोड आलेली मटकी घेतली आहे मी आणि ही घरीच मी भिजवून 7 ते 8 तास भिजवून नंतर रात्रभर मोड आणण्यासाठी ठेवून दिली होती. तर छान असे हे मोड येतात या मटकीला. आता ही 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आहे. तर आपण जो मिसळसाठी मसाला बनवायचा तो आधी तयार करून घेऊ. पॅनमध्ये अर्धा चम्मच धने टाकले आहे, एक लाल मिरची, सुकी लाल मिरची, कोरडंच आपल्याला हे भाजून घ्यायचं. आता हे मिरची आणि धने भाजले आहे ते काढून घेणार आहोत. यामध्येच आपण हे सुकं खोबरं बारीक काप करून, तर हे सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. मसाला आपल्याला मध्यम आचेवरच भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चव खूप छान येते भाजीला. खोबरं थोडंसं भाजत आलं की मग आपण त्यामध्येच कांदा टाकणार आहोत. मटकी तुम्ही आधी शिजवून देखील घेऊ शकता, पण मी इथे डायरेक्टच फोडणी देणार आहे आणि मस्त अशी ही झणझणीत मिसळ बनवणार आहे. आता खोबरं थोडंसं भाजत आलं, यामध्येच हा उभा चिरलेला कांदा भाजायचा आहे. इथे थोडंसं आपण तेल टाकून घेणार आहोत. आणि मस्त असा हा कांदा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजला आहे, यामध्येच आपण हा बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा परतून घेणार आहोत. आल्याचा तुकडा देखील यामध्येच टाकायचा, लसूण पाकळ्या. आता 2 मिनटं आपण हा मसाला परतून घेणार आहोत.
मसाला व्यवस्थित असा परतून घेतला आहे. आता हे भाजलेले धने आणि मिरचीसुद्धा यामध्ये टाकून आपण हा मसाला बारीक असा वाटून घेणार आहोत मिक्सरच्या जारमध्ये टाकून. तुम्ही पाट्यावर देखील वाटून घेऊ शकता. वाटता वेळेस थोडीशी कोथिंबीर टाकायची या मसाल्यामध्ये आणि बारीक पेस्ट बनवून घ्यायची. हवं तर थोडंसं पाणी टाकू शकता आणि मसाला वाटून घ्यायचा. तर मस्त असा हा मसाला वाटून घेतला आहे बघा. आता आपण फोडणी देणार आहोत. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं जास्त प्रमाणात घ्यायचं मिसळसाठी. मस्त अशी तर्री आली पाहिजे मिसळला. तेल गरम झालं की यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायचा आणि हा वाटलेला मसाला टाकून घ्यायचा. मसालासुद्धा आपण 2-3 मिनटं तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर मसाला आपला छान असा परतून तयार झालेला आहे. यामध्ये सुके मसाले टाकून घेऊ. हळद टाकायची पाव चम्मच, लाल मिरची पावडर टाकायची आहे. तुमच्या आवडीनुसार लाल मिरची तुम्ही कमी अधिक करू शकता. धनेपूड, जिऱ्याची पूड, घरगुती मसाला, थोडासा काळा मसाला देखील टाकते मी आणि हा स्पेशल मिसळ मसाला आहे तो टाकायचा 2 चम्मच. याने पण भाजीला अप्रतिम अशी चव येते. आता हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये टाकायची ही मोड आलेली मटकी. चवीनुसार मीठ टाकून घेते. मटकी या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकल्यामुळे सुद्धा छान तर्री येते मिसळला आणि चव पण छान येते. तर थंड पाणी अजिबात वापरू नका, गरम पाणीच टाका.
2 मिनटं शिजवून घेतलं की आपली ही मिसळ झणझणीत मिसळ तयार होते. आताच तुम्ही बघू शकाल की किती छान तर्री येत आहे याला. तर मस्त अशी ही मटकी शिजून तयार झालेली आहे. आता आपण इथे गॅस बंद करायचा आणि तुम्ही तर्री बघू शकता किती छान आलेली आहे. आपण डिशमध्ये हे काढून घेणार आहोत. यावर थोडासा हे फरसाण टाकायचं आहे किंवा मग तुम्ही साईडला देखील ठेवू शकता, पण आपण पावसोबत खाणार आहोत तर यावर थोडंसं टाकायचं आहे. हे बारीकवाले शेव टाकायचे, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर टाकायची आहे, साईडला काकडी, कांदा आणि मस्त असे हे पाव ठेवायचे आहेत. खूप भन्नाट लागते पावसोबत ही. तर आपली ही मिसळ पाव कसं झालं नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.